सर्वात प्रथम मी सावंतवाडीकरांचं, सगळ्याच मतदार बंधू भगिनींचा मनापासून मी आभार मानेन की त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार श्रद्धाताई भोसले आणि आमचे 11 नगरसेवक यांना आशीर्वाद दिला, मतदानारूपी आशीर्वाद दिला आणि सावंतवाडीच्या जनतेची सेवा करण्याची आता पुढची 5 वर्षे आम्हाला संधी दिलेली आहे. या पूर्ण लढाईमध्ये आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता जो त्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली आणि त्याचमुळे आमच्या पूर्ण ही नगराध्यक्ष आणि 11 लोकांची टीम आता सावंतवाडीची सेवा करण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहे. मी निवडणुकीमध्ये पण सांगितलं होतं की जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी माझ्या या सगळ्याच सहकाऱ्यांबरोबर मी अतिशय जवळून काम करीन, त्यांना ताकद देईन. निधी अभावी कुठल्याही गोष्टी थांबणार नाही एवढं राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी निश्चित पद्धतीने या सगळ्या गोष्टीची काळजी घेईन. श्रद्धाताई अतिशय त्यांनी जो काही जनसंपर्क किंवा जो काही संवाद साधला आणि त्याच्यामुळे सावंतवाडीच्या जनतेने त्यांच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवला आणि त्यांनी भरघोस असा आशीर्वाद त्यांना या निमित्ताने दिला. आम्हाला ह्याची जाणीव आहे की भरपूर लोकांच्या अपेक्षा आहेत, महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि ते पुढची 5 वर्ष जनतेची प्रामाणिक सेवा करण्याची आम्हाला अतिशय सुवर्ण संधी आम्हाला चालून आलेली आहे. जिथे केंद्रात भारतीय जनता पक्षाच्या विचाराचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पक्षाचे विचाराचे मुख्यमंत्री आहेत आणि जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. खासदार म्हणून सन्मान्य राणे साहेब आहेत, आमचे रवी चव्हाण साहेब आहेत आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून आता श्रद्धाताई आणि आमच्या 11च्या 11 नगरसेवकांच्या टीमना ताकदीने ह्या शहराचा विकास करण्यासाठी जी जी ताकद त्यांच्या मागे उभी करायची आहे, ज्या ज्या संकल्पना त्यांच्या डोक्यात असतील जे त्यांना पूर्ण करायचे, किंबहुना प्रत्येकाने आपल्या आपल्या वॉर्डमध्ये किंवा श्रद्धाताईंनी आपला प्रचार करत असताना जे जे शब्द आरोग्य असेल, शिक्षण असेल, ज्या बाबतीमध्ये पर्यटन असेल, ज्या ज्या गोष्टी संदर्भात त्यांनी दिल्या असतील ते सगळे शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी ही त्यांचा सहकारी म्हणून माझी आहे. एवढा विश्वास मी सावंतवाडीच्या जनतेला निश्चित पद्धतीने देईन. या निमित्ताने मी आवर्जून युवराज लखमराजे भोसलेजीचा मुद्दामून उल्लेख करीन की त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या पत्रकार परिषदा असतील किंवा विविध मुद्दे खोडून काढण्याचं काम अतिशय उत्तम पद्धतीने केलं असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण का राजघराण्याची बाजू प्रभावी पद्धतीने ते ज्या पद्धतीने मांडत होते त्याच्यामुळे लोकांचा विश्वास अजून वाढला आणि आता राजघराण्यातलाच व्यक्ती सावंतवाडीच्या नगराध्यक्षाच्या प्रमुख खुर्चीवर बसलेले आहेत आणि म्हणून मला विश्वास आहे की आता ह्या शहराचा विकास कोणीही थांबू शकणार नाही, एवढा विश्वास मी ह्या निमित्ताने व्यक्त करतो. बुद्धिजीवींचा आमचा मेळावा तिथे होता तेव्हा एक विषय सांगितला होता की आपण <clears throat> multi specialist hospital करत असताना किंवा त्याच्या प्रोजेक्ट प्रकल्पाबद्दल विचार करत असताना स्थानिक सावंतवाडीकरांचे जे डॉक्टर आहेत त्याही लोकांना आम्ही विश्वासात घेणार आहे. सगळे लोकांना एकत्र येऊन आपल्या सावंतवाडीची आरोग्य व्यवस्था अजून चांगली कशी होईल यावर आम्ही आता सगळेजण मार्ग काढणार आहोत. मग मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल बनवण्याच्या दृष्टिकोनातून काय काय करायला लागेल, आरोग्य व्यवस्था मग उपरुग्णालयापासून अन्य भागामध्ये चांगली आरोग्य सुविधा कशी द्यायची आहे या सगळ्यावर आता आम्ही लक्ष घालणार.
सावंतवाडी.
आता जेव्हा आमच्या विचाराच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक एकदा लोकांनी आशीर्वाद दिला, आता लोकांनी आपलं काम केलं आहे, आम्हाला आशीर्वाद दिला, आता 5 वर्ष आमचं काम सुरू आहे. लोकांनी पूर्ण आपलं काम प्रामाणिक पद्धतीने आमच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवून केलेला आहे. आता पुढे 5 वर्ष ज्या ज्या गोष्टीची अपेक्षा लोकांच्या आमच्याकडून आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्या जातील. त्यासाठी जनतेने आम्हाला इथे बसवलेलं आहे. आता उदाहरण वेंगुर्ल्यामध्ये आमच्याच भारतीय जनता पक्षाच्या टीमने गिरबजी आणि त्यांच्या सगळ्या लोकांनी टँकर मुक्त वेंगुर्ला करून दाखवलेला आहे. तसंच आपण सावंतवाडीमध्ये काय करू शकतो का ते आता आम्ही श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आमची सगळी नगरसेवकांची टीम करणार. शेवटी 5-4 वर्षाची सत्ता आमच्या हातात आहे. 2029 पर्यंत महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे आणि म्हणून जे राज्य सरकारकडून जे जे लागतं, जी ताकद लागते, जी निधी लागते पाणी पुरवठ्याच्या संदर्भात, ते सगळे ते सगळे उभी केली जाईल. तुमच्या बातम्या अजून 2-3 दिवस चालल्या पाहिजे.
आपण निवडणूक
तुम्ही अजून सस्पेन्स तयार केलं पाहिजे जेणेकरून तुमचे व्ह्युअर्स वाढतील आणि आम्हाला मजा घ्यायची आहे त्याच्यामुळे, म्हणून आम्ही नाही सांगणार.
नाही नाही प्रचारादरम्यान आपण म्हटलं होतं, म्हणजे तशी नगरपालिकामध्ये युती होईल का?
हो, ते आता ठरवू आम्ही. आज दुपारी पण मी, निलेशजी, दीपक केसरकरजी, मनीषजी सगळेजण बसलो होतो, दत्ता सामंत होते. आमची पहिली प्राथमिक चर्चा झालेली आहे काय काय करायला पाहिजे, सावंतवाडीमध्ये काय करायचं, वेंगुर्ल्यामध्ये काय करायचं, या सगळ्या बाबतीमध्ये आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. पण ती आता दोन्ही पक्षाच्या पातळीवर आहे. शेवटी आम्ही महायुतीमध्ये राज्यामध्ये आहोत. आता काय इथे सावंतवाडीमध्ये करायचं, आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना पण विश्वासात सगळ्यांना घ्यायला लागेल, नगरसेवकांना घ्यायला लागेल आणि त्याच्यानंतर सावंतवाडीची सेवा करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही करण्यासाठी सज्ज आहोत. श्रद्धाताई पुढच्या 5 वर्षामध्ये करणार आहे हे मी तुला आज कसं सांगू?
तुम्ही टप्प्याटप्प्याने आम्हाला संधी द्या. आता आम्ही निवडून आलेलो आहे, आता सगळ्या गोष्टी आता आम्ही समजून घेणार. सगळे म्हणजे मुख्याधिकारी म्हणून सगळे अधिकारी बसून त्या समजून घेतील, नगरसेवक सगळ्या गोष्टी समजून घेतील आणि म्हणून त्याच्यानंतर जे जे स्वप्न सावंतवाडीकरांनी पाहिलेले आहेत, मग सावंतवाडी महोत्सव असेल की काही असो, ते सगळं पूर्ण करण्यामध्ये काहीच अडचण नाही. तर त्यासाठी तुम्हाला आम्हाला थोडा वेळ द्यायला लागेल प्लॅनिंगसाठी.
नगर परिषद.
सोडून आम्ही सगळे नगरसेवक म्हणून आज दुपारी आम्हाला हे भेटायला आलेले, काय करायला पाहिजे एकदा श्रद्धाताई आणि आम्ही सगळेजण बसू आणि ठरवू. आता त्या संदर्भात पण प्राथमिक चर्चा झालेली आहे. पहिला टप्पा चर्चेचा आज दुपारीच झालेला आहे. आता त्याच्या चर्चेतून काय होतं त्यासाठी मी परत एकदा सावंतवाडीमध्ये येईल.